गुप्ता प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. जनता शिक्षण संस्थाद्वारा संचालित गुप्ता प्राथमिक शाळा अड्याळ येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन दिनांक 23 जानेवारी ते 24 जानेवारी 2025 या कालावधीत करण्यात आले होते. दिनांक 23 जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सकाळी 11 वाजता दरम्यान अड्याळचे सरपंच शिवशंकर मुंगाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर उल्हास हरडे, माजी मुख्याध्यापक अनिल हरडे यांच्या उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाला पंचायत समिती सदस्य सीमा गिरी, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष ममता खंडाईत, शिक्षणतज्ज्ञ पुरुषोत्तम घारगडे, ग्रामपंचायत सदस्य विपिन टेंभुर्णे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य पंकज वानखेडे, रुचिताई लारोकर, सपना काटेखाये तसेच ज्येष्ठ नागरिक शरद शिवरकर, किशोर देवाईकर उपस्थित होते. दुपारी 12 वाजता दरम्यान प्रेक्षणीय कार्यक्रमाचे तसेच वर्ग 2चे लेझिम पथक आणि संगीतमय कवायतचे संचालन करण्यात आले. दुपारी 3 वाजता वर्ग 1 ते 4 विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे विद्यार्थी आणि पालकांनी आनंद तथा आस्वाद घेतला. शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी वार्षिक स्नेहसंमेलनाचे बक्षीस वितरण सकाळी 11 वाजता दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य देवेंद्र हजारे, संस्थेचे कोषाध्यक्ष शुभम कुजेकर, केंद्रप्रमुख इडपाते तसेच सर्व अंगणवाडी सेविका यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. लगेच विद्यार्थ्यांकरिता स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गुप्ता प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका उषा ढेंगे, सहाय्यक शिक्षक नितीन वाणी, सहाय्यक शिक्षिका जयश्री हटवार, सहाय्यक शिक्षिका स्वाती भोवते, विद्यार्थी प्रतिनिधी मानस खंडाईत तसेच विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी यलविसा मिंज यांनी वार्षिक स्नेहसंमेलनाला उपस्थित विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे आभार मानले.